स्वागत आहे मित्रांनो, माझं channel Mayur Poultry And Feed यामध्ये तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आजचा व्हिडिओ बनवण्याचं नियोजन असं की बरेचसे म्हणजे व्हिजिटर्स आज माझा व्हिडिओ पाहून आपल्या फार्मला व्हिजिट करतायत आणि पोल्ट्री संदर्भातली माहिती घेण्याचा प्रयत्न करतायत आणि असेच त्यांनी भरपूर व्हिडिओ युट्यूबवर पाहिलेले आहेत आणि त्या फार्मरशी कॉन्टॅक्ट केलेला आहे आणि किंवा तो अपलोड ज्यांनी केला, तो व्हिडिओ ज्यांनी अपलोड केला त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला आणि त्या फार्मरला भेटलेले आहेत किंवा अजून दुसऱ्या फार्मरशी संवाद साधलेला आहे ज्यांनी यापूर्वी हा व्यवसाय चालू केलेला आहे आणि त्यांच्याकडनं त्यांना मिळाली माहिती ही त्यांच्याकडनं असं मला सांगण्यात आलं की थोडीशी निगेटिव्ह माहिती भेटली आणि मी म्हणजे त्यांना जी माहिती देतो ती पॉझिटिव्ह माहिती देतोय की तुम्ही व्यवसायात उतरा वगैरे, प्रॉफिट आहे, खूप चांगले पैसे कमवता येत आहेत, अशी मी माहिती देतोय असं त्यांचं म्हणणं आलं. तर माझं प्रांजळ मत आहे की तुम्ही फक्त मी जी माहिती देतोय त्याच्यावर विश्वास न ठेवता इतर फार्मरशी भेटा, इतर युट्यूबरशी भेटा, त्यांच्याकडनंही माहिती घ्या आणि क्रॉस चेक करा त्यांची माहिती माझ्याकडे, माझी माहिती त्यांच्याकडे, तुमची विवेक बुद्धी वापरा आणि कोण सत्य सांगतंय, कोण असत्य सांगतंय, कोण या गोष्टीचा बाऊ करताय, कोण तुम्हाला व्यवसायात उतरण्यापासून रोखतंय, कोण तुम्हाला या व्यवसायात धोके म्हणून सांगतंय. मी तर धोका आहे हे तर सुरुवातीलाच सांगितलेलं आहे, पण हा व्यवसाय जर नियोजनपूर्वक केला तर याच्यामध्ये नक्कीच फायदा आहे मित्रांनो. काही दिवसापूर्वी माझ्याकडे ठाण्यावरून एक फार्मर आले, मी त्यांचं प्रत्यक्ष नाव घेणार नाही कारण हा व्हिडिओ सोशल मीडियावरती येणार आहे. ठाण्यावरून एक मित्र आले, त्यांच्या मिसेस दोघ जण पुण्याला आले, पुण्यावरून मला भेटायला एवढ्या फार एवढ्या लांब शोधत आले. पुण्यातून एक फार्मर आले की ज्यांना या व्यवसायामध्ये उतरायचं, तेही मला भेटून गेले. आणि विशेष म्हणजे पुण्यातून जे आले त्यांनी जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के माहिती बाहेरून घेतलेली आहे, बरोबर, त्यांना पूर्ण माहिती झालेली आहे. बट क्रॉस चेक करण्यामध्ये त्यांनी ज्या ज्या वेळेस माझ्याशी चौकशी केली त्यांना माझ्याकडनं एक पॉझिटिव्ह अप्रोच मिळाला आणि बाहेरच्या फार्मर लोकांकडून थोडीशी निगेटिव्ह माहिती मिळाली. त्यांनी वेळोवेळी मला विचारलं की अशी माहिती आम्हाला मिळते, मग याच्यामध्ये धोका आहे असं वाटतंय, किंवा मग ते लोक आम्हाला चुकीची माहिती का देत आहेत, त्याच्यात त्यांचा काय फायदा आहे आणि तुम्ही पॉझिटिव्ह माहिती देताय त्यात तुमचा तरी काय फायदा आहे. तर दोन्ही फार्मरनी तुम्हाला माहिती देण्यामध्ये कुठलाही कोणाचाही कसलाही फायदा नाहीये, बरोबर. आणि हा व्यवसाय हा खूप खूप मोठा अथांग सागर आहे ज्याच्यामध्ये तुमची एक बोट घेऊन तुम्ही उतरणार आहात व्यवसाय करायला. त्यामुळे तुमच्या या व्यवसायात उतरण्याने कुठल्या फार्मरचं नुकसान होईल किंवा कुठल्या फार्मरचा फायदा होईल असा काही विषय नाहीये. फक्त तुम्ही तुमचा अभ्यास पूर्ण करा, या व्यवसायाची पूर्ण माहिती घ्या आणि याच्यामध्ये उतरा, बरोबर. तर निगेटिव्ह माहिती देणारे जे मित्र असतात त्यांना माझं असं सांगणं आहे की तुमच्या झालेल्या चुका कबूल करा आणि मग त्याबद्दलची चुकीची माहिती त्यांना पुरवण्या अगोदर याचा विचार करा की तुमच्या ज्या चुका झाल्यात त्या नाही झाल्या तर याच्यामध्ये नक्कीच फायदा आहे. तुमची चूक झालेली फार्ममध्ये व्यवसाय करताना ज्या ज्या अडचणी तुम्ही फेस केल्या त्या प्रत्यक्ष सांगा आणि त्या फार्मरला याच्यातून सावध करा की या या गोष्टी आहेत की ज्या केल्याने तुम्हाला नुकसान होऊ शकतं. आणि त्यातून तो फार्मर जर योगायोगाने पूर्ण शंभर टक्के नियोजनपूर्वक यात उतरला तर त्याला याच्यामध्ये काही धोके बसणार आहेत, ते तो या तुमच्या चुकांमुळे तो सावध होईल आणि त्या चुका होणार नाही याची पूर्ण काळजी घेईल. तर मला असं सांगायचं की निगेटिव्ह माहिती देताना त्या फार्मरने स्वतःचा सगळ्या स्वतःचा अनुभव सांगितलेला आहे, बरोबर, आणि तुम्ही व्यवसाय बंद केलेला आहे किंवा तुमचा फार्म बंद आहे, त्यामध्ये पक्षी नाहीयेत, प्रोडक्शन चालू नाहीये, बरोबर, तर त्याचं रिझन त्यांना सांगा. हे सांगू नका की व्यवसाय परवडत कसा नाहीये. तुम्ही हा विचारपूर्वक उतरलेला आहात, एक दोन लॉट काढलेले असतात आणि नवीन येणाऱ्या फार्मरला तुम्ही आल्यानंतर फक्त सांगता की परवडत नाही, मार्जिन राहत नाही, नुकसानच आहे, मॉर्टॅलिटी होते, अंड्याला बाजार भेटत नाही. ही कारणं बरोबर आहेत, पण त्यामध्ये तुमचं नियोजन कुठे चुकलं हे पण तुम्ही त्यांना सांगा. म्हणजे नवीन फार्मर याच्यामध्ये उतरण्या अगोदर शंभर टक्के त्या नियोजनाचा अभ्यास करून तुम्हाला रिझल्ट काढून दाखवेल. तर नवीन उतरणाऱ्या फार्मरला माझं असं सांगणं आहे की तुम्ही उतरण्या अगोदर ऍटलिस्ट शंभर टक्के बंद पडलेले जे फार्म आहेत, पूर्ण बंद, की ज्यांनी ते कर्ज काढून फार्म उभे केले किंवा जवळचे पैसे टाकून फार्म उभे केलेले आहे आणि ते फार्म आज बंद आहे आणि तीन चार वर्ष झाले बंद आहे आणि पुन्हा त्यांची चालू करण्याची बिलकुल मानसिकता नाहीये, अशा फार्मरला शंभर टक्के भेटा, त्याची मानसिकता जाणून घ्या. आणि नव्याने सुरू झालेले आणि डेव्हलप झालेले बिझनेसमधून त्यांनी शेडमधून त्यांची कॅपॅसिटी वाढवलेली आहे, पैसे कमवलेले आहेत, अशा फार्मरलाही भेटा आणि त्यांच्यामधला विरोधाभास जाणून घ्या की जेणेकरून तुम्हाला तुमचा व्यवसाय चालू करण्यासाठी त्याचा फायदा होईल. तर मला तुम्हाला असं सांगायचंय की या गोष्टीमध्ये निगेटिव्ह सांगणाऱ्यांमध्ये आता माझ्याकडे पुण्यातून येणारे फार्मर, मी त्यांचं नाव घेणार नाही, सोशल मीडियाचा विषय आहे, तर त्यांनी मला असं सांगितलं की मोठे फार्मर आहेत, त्यांचा फार्म चालू आहे, पण ते सांगतात परवडत नाही. काही फार्म बंद आहेत, त्यांनी सांगितलं परवडत नाही, नुकसान आहे, करू नका, बरोबर. आता मित्रांनो मी तुम्हाला एक खूप महत्वाची मोलाची माहिती आता सांगणार आहे. मला सांगा, हा व्यवसाय करण्यासाठी लागणारं कॅपिटल हे खूप मोठं आहे. एक छोट्यात छोटं शेड दोन हजार तीन हजाराचं शेड चालू करायचं जरी म्हटलं तर वीस लाख आणि त्यापेक्षा जास्त रक्कम लागते. आणि व्यवसायामध्ये कुठल्याही प्रकारची उधारी भेटत नाही, त्यामुळे सगळी जी काही रक्कम आहे ती आपल्याला ओतावी लागते. मग ती तुम्ही एक तर कर्ज स्वरूपात आणतात किंवा बँकेतून कर्ज घेतलेलं असतं किंवा जमीन तारण ठेवून सोसायटी वगैरे कर्ज काढतात किंवा गोल्ड लोन तारण ठेवतात आणि त्याचं कर्ज घेतात किंवा तुमची सेव्हिंग असते, बरोबर. मोस्टली प्रत्येक फार्मरचं कर्जच असतं, कारण एवढी मोठी रक्कम कोणाकडे शिल्लक नसते. कितीही मोठा व्यक्ती असला तर वीस ते पंचवीस लाख रुपये घरामध्ये शिल्लक कोण ठेवत नाही, बरोबर. आता मी छोटा माणूस आहे, त्यामुळे मी वीस पंचवीस लाख ही माझ्यासाठी खूप मोठी रक्कम आहे. मे बी लोकांच्या घरामध्ये कोट कोट रुपये शिल्लक असू शकतात, पण मी एक जनरल गोष्ट सांगितली, माझ्यासारख्या सर्वसामान्य फार्मरशी आणि माझ्याशी निगडीत गोष्ट सांगितली की एवढी रक्कम कोणाच्या घरामध्ये शिल्लक नसते, इन्व्हेस्टेड असते किंवा त्यांनी रक्कम शिल्लक आली काहीतरी केलेलं असतं, बरोबर. तर ती कर्ज काढलेली रक्कम असते आणि अशी रक्कम घेऊन व्यवसायात उतरतात वीस वीस लाख पंचवीस पंचवीस लाख, म्हणजे ते छोटे लोक नसतात. म्हणजे सांगायचं तात्पर्य समजून घ्या की एकतर मुलाला सेट करायचंय म्हणून मोठा बागायतदार किंवा मोठे व्यावसायिक मुलाला सेट करण्यासाठी या व्यवसायामध्ये उतरतात, किंवा कोणाला तरी व्यवसाय करायचा आहे आणि एवढी कॅपॅसिटी टाकायची जर झालं आणि एवढं लोन घ्यायचं किंवा एवढं इनिशियल भांडवल त्यात गुंतवायचं जर म्हटलं तर त्यांची आर्थिक सुबत्ता चांगली असते. म्हणजे समजून घ्या, हा व्यवसाय आर्थिक दृष्ट्या मजबूत असणाऱ्या लोकांनी करण्याचा व्यवसाय आहे. छोट्या व्यावसायिकांनी, आर्थिक नियोजन कमी असणाऱ्या व्यावसायिकांनी, फार्मरने याच्यामध्ये उतरणं स्वतःसाठी धोक्याची घंटा असते, कारण याला बॅकबोन मजबूत लागतो. जर अडचणीला समोरे जायची वेळ आली तर आपल्याकडे शिल्लक भांडवल असणं खूप गरजेचं असतं. म्हणजे तो बॅकबोन, पैशाचा बॅकबोन तुमच्या पाठीशी असणं गरजेचं आहे. आणि तो जर नसेल तर तुम्ही यशस्वी होण्याचे चान्सेस कमी आणि फेल होण्याचे चान्सेस जास्त राहतात, कारण वेळेला हा व्यवसाय पैसा मागतो. मी त्या प्रत्येक संकटातून गेलेलो आहे. मी पुढील व्हिडिओमध्ये नक्कीच शेअर करेल. आता खूप दिवसानंतर व्हिडिओला गॅप आला, बरेच जणांचे मला कमेंट्स आले किंवा फोन आले की सर तुमचा व्हिडिओ खूप दिवस आला नाही, तुमचे व्हिडिओ पाहण्यात मला रस आहे, तुमचे व्हिडिओ रिअलिस्टिक असतात, तुम्ही व्हिडिओ का टाकत नाहीये? तर कामाच्या व्यापामुळे मला व्हिडिओ टाकायला खूप कमी वेळ मिळतो. आज वेळात वेळ काढून माझ्या दोन तीन फार्मरचे आग्रह असतात असतो, मी तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडेल असा बनवत आहे. माझा प्रत्यक्ष अनुभव तुम्हाला शेअर करतो. तो मोलाचा सल्ला तुम्हाला मला सांगायचा हा की मजबूत कॅपिटल घेऊन उतरणारा फार्मर, ते कर्जाऊ असू किंवा शिल्लक असू, तो मोठा असतो, बरोबर. मग मला तुम्ही सांगा, गडगंज श्रीमंत, गडगंज नाही म्हणता येणार पण आर्थिक सुबत्ता चांगली असा फार्मर की फोर व्हीलर मध्ये फिरतो, गळ्यात चेन घालतो, आयफोन वापरतो, एक माझी एक संकल्पना आहे हो गडगंज श्रीमंत किंवा चांगली सुबत्ता असणारे, त्या टाईप मी बोलतोय. तर अशा व्यक्तींचा या व्यवसायात उतरल्यानंतर फेल्युअर होणं, ते कारण भरपूर आहेत, मी तुम्हाला पाठीमागेही सांगितले आणि पुढेही सांगणार आहे, बरोबर. फेल झाले आणि त्याच्यामध्ये समजा नुकसान आलं आणि त्यांनी फार्म बंद केला, आता ते चुका फार्मरच्या होतात. मार्केट तुमच्या हातामध्ये नाहीये, कोंबडी प्रोडक्शन देणं हेच फक्त तुमच्या हातात आहे, तुम्ही ते मॅनेजमेंट चांगलं ठेवलं तर. कॉस्ट रेट, फीडची कॉस्ट तुमच्या हातात नाहीये, बरोबर, आणि मार्केटला माल जाणार आहे तो तुमच्या हातात नाहीये, कन्झम्पशन मार्केट करणार आहे ते तुमच्या हातात नाहीये, रेट तुमच्या हातात नाहीये, बऱ्याचशा गोष्टी तुमच्या हातात नाहीत. म्हटल्यावर तुम्ही या व्यवसायावर किती ताबू ताबा म्हणजे काबू करू शकता या व्यवसायाला? नाही. तुमच्या हातात दहा वीस टक्क्याची गोष्ट तुमच्या हातात आहे, ती म्हणजे फक्त प्रोडक्शन आणि त्याचं मॅनेजमेंट. की तुम्ही व्यवस्थित प्रोडक्शन घ्यायला, मॉर्टॅलिटी कमी राहील, त्यात तुम्ही जास्तीत जास्त फायदा घेऊ शकता, त्याच्यापेक्षा तुमच्या हातात काहीच नाहीये. मग मला सांगा, ते मोठे फार्मर आहेत, चुका सगळ्यांकडून होतात, चूक झाली तर ती कबूल करायची नाही, समजून घ्या, ती चूक कबूल करायची नाही, ती व्यवसायाच्या माथी मारायची. तो व्यवसायच खराब आहे, मी सगळं केलं, मी सगळ्या गोष्टी केल्या, प्रत्यक्ष काम केलं, केलेलं नसतं, पाठीवर बॅग वाहिलेली नसते, अंडी गोळा केलेली नसतात, मेलेली कोंबडी घाण वाशेत म्हणून फाडलेली नसते, what ever, मी बी केलेलं पण असेल, तरीही ती चूक कबूल करायची नाही आणि तो सगळा फेल्युअर कोंबडीच्या माथी मारायचा, त्या व्यवसायाच्या माथी मारायचा आणि समाजात ओरडून सांगायचं की हा व्यवसाय खराब आहे. हा व्यवसाय खराब नाही, हाच काय कुठलाही व्यवसाय हा नुकसानीत नेत नाही. त्या तुमच्या चुका असतात, तुमचे निर्णय असतात जे तुमच्या व्यवसायाला अडचणीत आणतात. तर मला हे सांगायचंय की हा येतो इगोचा विषय, हा मूल्य जो तुम्हाला सांगायचं मौल्याचा सल्ला तुमच्यासाठी, तो हा की हा असतो इगोचा विषय. जर मी एवढे पन्नास लाख रुपये कॅपिटल टाकून या व्यवसायात उतरलोय आणि मी वीस लाख रुपये लॉस पचवलेला आहे, काही फरक पडत नाही मला, हा व्यवसाय खराब आहे. इगो प्रॉब्लेम, चूक कबूल करणार नाही, हा व्यवसायच खराब आहे, मी व्यवसायात करेक्ट होतो, त्या नाही मी या व्यवसायात यशस्वी होऊन दाखवलं. अहो कबूल, सगळ्या गोष्टी कबूल. मे बी या व्यवसायापेक्षा दुसऱ्या व्यवसायामध्ये जास्त प्रॉफिट असू शकतं, इव्हन असतं जास्त प्रॉफिट नक्कीच आहे इतर व्यवसायांमध्ये. म्हणजे हा व्यवसाय खराब आहे असं आहे का? नाही, हा व्यवसायही फायद्याचा आहे. फक्त तुम्ही काटेकोरपणे, जिद्दीने, चिकाटीने आणि नियोजनपूर्वक पूर्ण अभ्यास करून हा व्यवसाय करायला पाहिजे. माझं तुम्हाला नवीन येणाऱ्या फार्मरला नक्कीच ही गोष्ट सांगणं आहे की सुरुवात करण्या अगोदर नवीन नवीन फार्मरला भेटा, बंद पडलेल्या फार्मरला भेटा आणि शक्य ते कर्ज कमीत कमी काढा. सेव्हन्टी पर्सेंट सिक्स्टी पर्सेंट फार्मरला स्वतःची कॅपिटल घरातून टाकायचं आहे. वीस तीस टक्के चाळीस टक्क्याच्या पुढे जर तुम्ही कॅपिटल मार्केटमधून घ्याल तर धोका आहे, कारण मंदीमध्ये या व्यवसायातून मिळणारं उत्पन्न कमी होतं आणि तुमचे जर खर्च जास्त असतील, म्हणजे तुमचा वैयक्तिक खर्च सोडून द्या, फार्मसाठी होणारा खर्च तो जर जास्त असेल, म्हणजे प्रीमियम आहेत, व्याज आहे, एक्सपेन्सेस आहेत, लेबर आहे, इलेक्ट्रिसिटी आहे, इतर गोष्टी खूप आहेत, यांचा आकडा जर खूप मोठा असेल तर तुम्हाला अडचणींना सामोरे जावं लागतं. अशा वेळेस पुन्हा कॅपिटल टाकणं शक्य नसतं, कारण मूळचंच जर तुम्ही कर्ज खूप काढलं तर पुन्हा पैसे टाकायची तुमची मानसिकता नसते किंवा तुम्हाला कर्जच भेटत नाही. अशा दोन गोष्टी असतात. त्यामुळं शक्यतो जास्तीत जास्त भांडवल स्वतःचं वापरा की जेणेकरून व्यवसायाच्या अडचणीच्या वेळेत अडचणीच्या वेळेत तुम्हाला हा व्यवसाय तारून काढेल. आता मला सांगा, हा व्यवसाय सतरा ते अठरा महिने, काही जण वीस महिन्यापर्यंत वाढवतात, म्हणजे वीस महिने कालखंडामध्ये मला सांगा व्यवसायामध्ये चढ उतार येतील, बरोबर? मग पीक लेवलला आल्यानंतर तुम्ही पैशाचं वापर किंवा बचत, जे काही नियोजन आहे, आर्थिक नियोजन, ते व्यवस्थित करणं गरजेचं आहे. आणि ज्यावेळेस मंदीमध्ये येईल त्यावेळेस बचत तुम्हाला तुमचं होणारी कॉस्टिंग कमी करणं, स्वतः काम करणं, लक्ष देणं हे खूप महत्वाचं आहे. या गोष्टींचा जर तुमचा ताळमेळ बसला नाही तर नक्कीच तुम्हाला याच्यामध्ये नुकसानीला सामोरे जावं लागू शकतं. तर माझं असं सांगणं आहे मित्रांनो की या व्यवसायामध्ये जे काही न्यू कमर्स आहेत, जे माहिती घेत आहेत, इतर फार्मरला भेटतायत, त्या फार्मरनी दिलेली माहिती पडताळून पहा, पडताळून पहा. पूर्ण विश्वास कोणावरच ठेवू नका. इव्हन माझ्या या व्हिडिओवरही विश्वास ठेवू नका. माझ्याकडे येतात त्यांना सगळ्यांना माझं हेच सांगणं आहे की तुम्ही फक्त मी सांगतो या गोष्टीवर विश्वास ठेवू नका, बरोबर? हे पाठीमागं माझा व्यवसाय आहे, मी सांगतोय माझा कर्ज नाहीये, मी नील आहे वगैरे वगैरे वगैरे, विश्वास ठेवू नका. फक्त रिझल्ट पहा, कॅल्क्युलेशन करा आणि कॅल्क्युलेशन मध्ये थोडी फट ठेवा. शंभर रुपये प्रॉफिट आहे तर तुम्ही ऐंशी रुपये प्रॉफिट पकडून चला. अशा पद्धतीमध्ये तुमचं तुम्ही कॅल्क्युलेशन करा आणि या व्यवसायामध्ये फायदा कितपत आहे आणि अडचण. आता मित्रांनो, हा व्हिडिओ काही पूर्वनियोजित नव्हता माझा, त्यामुळे मी तुम्हाला व्यवसायामध्ये फक्त आता चर्चा केलेली, व्यवसायाची कुठलीही माहिती दिलेली नाही. तरी पण आता व्हिडिओ काढलेलाच आहे, तर मला तुम्हाला व्यवसायाच्या संदर्भातली थोडीशी एक माहिती द्यावीशी वाटते. एक तर थोडी तरी व्यवसाय संदर्भातली माहिती तुम्हाला मी द्यावी की या व्यवसायामध्ये बघा, आता हा व्हिडिओ नोव्हेंबर महिन्यामध्ये मी शूट करत आहे, ठीक आहे. तर या पिरियडमध्ये म्हणजे दिवाळी नंतर, दिवाळी दसऱ्यानंतरच म्हणतात तसं, दसऱ्यानंतर या व्यवसायाचा पीक पॉइंट चालू होतो.
म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की दसऱ्यानंतरच का किंवा दसऱ्याला म्हणजे थंडीमध्येच का पीक पॉईंट, इतर वेळेस का नसतो, पावसाळ्यात काय कन्झम्पशन कमी असतं का वगैरे वगैरे. तर दसऱ्यानंतर म्हणजे श्रावण महिन्यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी उपवास चालू होतात. हो, बऱ्यापैकी श्रावण महिना, त्यानंतर गणपती, त्यानंतर पितृपक्ष, त्यानंतर नवरात्री, बरोबर. मग तकरीबन दोन महिन्याचा कालखंड आहे की ज्यामध्ये उपवास जास्त असतात, त्यामुळे अंड्यांचं कन्झम्पशन कमी असतं. आणि या दोन महिन्याचा कालखंड संपल्यानंतर लोकांमध्ये नॉनव्हेज खाण्याचे प्रमाण वाढतं आणि लोक या अंड्याच्या सेवनाकडे वळतात आणि एनर्जी, प्रोटीन हे जास्त असल्यामुळं ऑक्टोबर संपल्यानंतर नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी अशा चार महिन्यामध्ये कन्झम्पशन हे जास्त असतं. आता कन्झम्पशन जास्त असणं आणि कमी असणं हा काही खूप मोठा तफावत आहे किंवा खूप मोठा फायदा आहे अशा गोष्टी नाहीयेत. तर पीक लेवल म्हणण्याचं कारण मला हे सांगणं आहे की या दिवसामध्ये या दिवसामध्ये नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी या दिवसामध्ये अंड्याचं कन्झम्पशन वाढतं, त्यामुळे रेट वाढतात. म्हणजे डिमांड अँड सप्लाय याच्यावरती अंड्याचे रेट असतात. आता सप्लाय बी म्हणजे सप्लाय अंड्याचं प्रोडक्शन हे बी स्टेबल आहे आणि प्रोडक्शन आणि तुमचं कन्झम्पशन कन्झम्पशनही थोडंसं वाढलेलं आहे. मग पीक लेवल कशी? तर ऑक्टोबर नंतर पावसाळी हंगामात येणारी मका, सोयाबीन हे पीक मार्केटमध्ये येतं, त्यामुळं त्याचा लोएस्ट भाव म्हणजे कमीत कमीचा भाव या दिवसामध्ये असतो. फीड कॉस्टमध्ये मका हा सगळ्यात जास्त इम्पॅक्ट करणारा घटक आहे, कारण पन्नास ते पंचावन्न टक्क्यापर्यंत मका याच्यामध्ये वापरली जाते आणि पावसाळी हंगामातली मका या दिवसामध्ये मार्केटमध्ये येते, शेतकऱ्याकडून व्यापाऱ्यांकडे येते. या कालखंडामध्ये तुम्हाला कमीत कमी भावाची मका तुम्हाला भेटते, त्यामुळं फीडची कॉस्ट ही खूप कमी होते, बरोबर. म्हणजे पर एक फीडची कॉस्ट ही तुमची खूप कमी येते, परिणामी अंड्याचे रेट वाढलेला रेट आणि येणारी कॉस्ट यामधली तफावत जास्त म्हणून फायद्याचं प्रमाण जास्त असतं. त्यामुळं हा जो चार महिन्यांचा कालखंड आहे हा पीक असं बोलला संबोधला जातो. म्हणजे याचा जो सीझन म्हणतात, लेअर फार्मिंगचा सीझन जो बोलतात तो हा आहे October end to February end. या कालखंडामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त फायदा हा भेटू शकतो. आता याची जी सायकल आहे मग त्यासाठी पक्षी प्लेस कधी करावा किंवा जुना पक्षी कल्स कधी करावा आणि प्रोडक्शन घेण्यासाठी, प्रोडक्शन वाढीसाठी काय नियोजन करता येईल या संदर्भातला व्हिडिओ मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती पुरवणार आहे.
तोपर्यंत तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ मी कुठल्याही नियोजनापूर्वी बनवलेला आहे, कुठल्याही प्रकारचं प्री नियोजन माझं नव्हतं, त्यामुळे या व्हिडिओमध्ये थोड्याशा चुका असू शकतात. पण माझ्यावर असणाऱ्या या तुमच्या सदिच्छांमुळे मी हा व्हिडिओ बनवत आहे. पुढच्या व्हिडिओपर्यंत नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. नमस्ते.